प्रवास कधी कधी आपण प्लॅन करतो, पण काही ठिकाणं आपल्याला बोलवतात. जणू दोन डोंगर एकमेकांशी बोलतायत. की भव्य मूर्ती, हजारो पायऱ्या आणि तरीसुद्धा स्थानिक लोक लोकांना खांद्यावर उचलून वर नेतात. खरंच किती आश्चर्यकारक आहे. आज मी निघालोय नाशिकच्या त्या पर्वतांकडे जे ढगांना भेटतात आणि मन शांत करतात. नमस्कार, मी पंकज. Unnad Pravas या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. रात्री आम्ही नाशिककडे निघालो. ट्राफिक पण खूप लागत होतं. समृद्धी महामार्गावरून प्रवास सुरू होता. मध्ये टर्नलजवळ चहासाठी थांबलो. थंडी खूप असल्यामुळे तिथे शेकोटी पेटवली होती. तो मुमेंट खूप भारी वाटला. रात्रभर प्रवास करत पहाटे आम्ही लोकेशनजवळ पोहोचलो. सकाळ होईपर्यंत थोडा आराम केला आणि मग दिवसाची सुरुवात केली. सकाळचा नाश्ता केला आणि पुढच्या जर्नीसाठी तयार झालो. गावचं शांत वातावरण, लोकांचं साधं जीवन, खूप वेगळं फील होतं. जाताना डोंगरांचे व्ह्यू लागत होते. गाव मागे पडत होतं आणि हळूहळू मेन लोकेशनजवळ येत होतो. लोकेशनजवळ पोहोचताच लहान मुलं काठ्या घेऊन उभी होती माकडांपासून बचावासाठी. आम्ही पण काठ्या घेतल्या सुरक्षित राहण्यासाठी. इथे एक ऑप्शन असा होता की तुम्ही स्टार्ट टू एंड पायऱ्या वर चढून जाऊ शकत होता आणि दुसरा ऑप्शन होता की 1000 पायऱ्या स्किप करून गाडीने वर जाता येत होतं. आम्ही तेच ठरवलं, तिकीट घेतलं आणि थोडा वेळ गाडीची वाट बघितली. जसा गाडीचा नंबर आला तसं आमचं ॲडव्हेंचर सुरू झालं. वर जाणारा रस्ता खूप ॲडव्हेंचर होता. वळणं, उंची आणि व्ह्यू एकदम नेक्स्ट लेवल. वर पोचल्यावर ती भव्य मूर्ती पाहिली. पहिल्यांदा इतकी जवळ. खरंच थक्क व्हायला झालं. 2016 साली इथे उभारण्यात आलेली 108 फूट उंच भगवान ऋषभदेवांची मूर्ती, जी जगातील सर्वात मोठी जैन स्टॅच्यू म्हणून आज ओळखली जाते. हा परिसर पूर्वी तपोवन भूमी म्हणून प्रसिद्ध होता, जिथलं नाव उच्चारलं तरी शांतता मनात उतरते.
चढाई सुरू केली. पहिल्या काही पायऱ्या सोप्या वाटल्या. सूर्य हलका, हवा थंड आणि मन उत्सुक. आणि मग अचानक माझ्यासमोर उभे राहिले ते दोन शिलाखंड, मांगी आणि तुंगी. निशब्द, भव्य, काळाच्या पलीकडे उभे राहिलेले. आणि मी थांबलो. हे फक्त पर्वत नव्हते, ही निसर्गाची सिग्नेचर होती. मधल्या वाटेत जाणवलं, फिटनेसपेक्षा इच्छाशक्ती जास्त महत्त्वाची असते. कारण पाय थांबायला सांगत होते, पण डोळे म्हणत होते, थांबू नकोस, वर अजून सुंदर आहे. अर्ध्या वाटेत मी थांबलो. समोर दिसणारे दृश्य, ढगांचे सावट, दूरवरच्या टेकड्या, मनात एकच विचार, आपण एवढे पळतो कुठे? कधी थांबून स्वतःला बघतो का? त्या श्वासात ती शांतता होती जी शहरात मिळत नाही. वर पोचलो आणि जिथे हजारो साधूंनी ध्यान केलं, जिथे इतक्या महान आत्म्यांनी मोक्षाचा मार्ग शोधला, त्या भूमीवर उभा राहिलो. डोळे पाणावले, कारण इथली शांतता शब्दांच्या पलीकडे आहे. कधी कधी निसर्ग बोलत नाही, तो फक्त दाखवतो आणि आपण समजून जातो. मांगी-तुंगीने मला एक शिकवण दिली. उंची तशीच असते, पण आपण तिच्या जवळ किती जातो ते पूर्णपणे आपल्या धैर्यावर असते. आणि कदाचित जीवनही तसंच आहे. परतीचा प्रवास शांत होता. शरीर थकलं होतं, पण मन भरून गेलं होतं. प्रत्येक पायरी खाली उतरताना मी वर मिळालेली शांती सोबत आणत होतो. हा प्रवास माझ्यासाठी एक हाईक नव्हता, ही एक आठवण होती की निसर्गाकडे अजून खूप काही सांगायचं आहे. जर तुम्हाला हा सिनेमॅटिक प्रवास आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.